भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा चांदूर रेल्वेच्या वतीने व्यापक कर्ज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाखा प्रबंधक सीना रंगारी उपस्थित होत्या. मोठ्या प्रमाणात स्टेट बँकेच्या आवारामध्ये विविध बँकांच्या योजना ग्राहकांना यावेळी सांगण्यात आल्या. नोकरदार वर्गासाठी विशिष्ट कर्ज योजना, शेतकरी वर्गासाठी कर्जाच्या योजना, तर काही शेतकऱ्यांनी पुनर्गठन योजनेचे कागदपत्र आणून दिल्यास एका दिवसात लोन उपलब्ध करून देण्यात येईल असेही यावेळी सांगण्यात आले. कमी व्याजदर असलेले सोने तारण कर्ज योजना यावेळी समजावून सांगण्यात आल्या. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखा प्रबंधक सेना रंगारी यांनी यावेळी संपूर्ण माहिती दिली. सदर कार्यक्रमास फील्ड अधिकारी निकिता कांबळे, पियुष राऊत, प्रशांत रुईकर उपस्थित होते. सदर व्यापक कर्ज मेळावा या कार्यक्रमासाठी तालुक्यातील अनेक शेतकरी व नोकरदार वर्ग यांना मेळाव्यामध्ये कर्ज मंजुरीबाबत माहिती देण्यात आली.
रेल्वे शाखेने लोन मेळावा ठेवला आहे. लोन मेळावा म्हणजे लोनबद्दल माहिती द्यायची आहे सगळ्या म्हणजे आमच्या कस्टमरला ज्यांना लोनची माहिती नाही आहे. तर आमच्याकडे कृषी लोन होतात आणि जे नोकरीवाले आहेत त्यांच्या सॅलरीवर म्हणजे पगारावर पगार तारण लोन देतो आम्ही आणि होम लोन होतात आमच्याकडे. आमच्याकडे सोने तारण लोन होते, सातबाऱ्यावर लोन होतात आणि ज्यांचे आमच्याकडे कृषी लोन आहे त्याला आपल्याला रिन्युअल करायचं आहे, परत लोन घ्यायचं आहे. आणि कर्जमाफीचा आता आठवडा सुरू आहे. कर्जमाफीमध्ये जर ज्यांनी आपलं लोन कर्जमाफीत आम्ही कमी व्याजदरात, कमी याच्या व्याज माफ करून कर्जमाफी करतो. त्याच्यात जरी केलं तरीसुद्धा मग त्यांना आम्ही पुन्हा लोन देतो आहे. तर हे सगळं लोकांपर्यंत पोचवण्याकरता म्हणून हा लोन मेळावा आयोजित केलेला आहे. तर ज्यांना कुणालाही कुठल्याही लोन घ्यायचं असेल किंवा कुठली समस्या असेल, ज्या काही सजेशन्स असतील, त्याच्याकरता आम्ही तुम्हा लोकांना इथे बोलवलेलं आहे. तर.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.